KBT college Islampur, 3000 विद्यार्थी संख्या असणाऱ्यांना श्वास घ्यायला वेळ नाही अशी अवस्था असताना सुद्धा चळवळीशी जे नातं असतं ते जपण्यासाठी खास तिथून इथं आलेले विज्ञानवादी लेखक आणि KBT कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर नितीन शिंदे सर, त्यासोबत आलेले अमेरिकेहून जे आत्ताच आलेले आहेत आणि त्या धावपळीमध्ये सुद्धा ते मिटिंगसाठी इकडे येणारच आहेत आणि या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असणारे माजी प्राचार्य SB Mane sir, आमचे सांगलीचे साथी निलेश कुडाळकर सर, गेल्या वेळेला ते कार्याध्यक्ष होते, आता त्यांनी मला ती संधी दिली. त्यासोबत या चळवळीशी जोडलेले सांगली आणि इस्लामपूरचे सर्व आमचे आणीचे विवेक साथी, घरामध्ये संपूर्ण पारंपरिक वातावरण असताना सुद्धा मी या चळवळीत होतो आणि लग्न करताना इतरांना मी सांगायचो की सत्यशोधक पद्धतीने लग्न करा, पण जेव्हा माझ्यावरती वेळ आली तेव्हा फार बिकट परिस्थिती होती. पण मी पत्नीशी बोललो या संदर्भामध्ये की मी या चळवळीमध्ये काम करतोय आणि लोकांना सत्यशोधकी विवाह करा असं सांगतोय आणि आता माझ्यावरती वेळ आली तर काय करायचं, तर तिने मला साथ दिली आणि माझ्यासोबत सत्यशोधकी विवाह करण्याचं धाडस दाखवून ती माझी जीवनसाथी इथं आलेली आहे दीपाली, माझ्या दोन्ही कन्या अमिया, अहिल्या आणि या वक्तृत्व स्पर्धेतले सर्व विजेते, त्यांचे सर्व नातेवाईक. आज ॲडव्होकेट दत्ताजीराव माने यांच्या नावचा पुरस्कार घेताना माझा आनंद जेवढा द्विगुणित होतोय तेवढी जबाबदारी देखील द्विगुणित होत आहे. कारण की ॲडव्होकेट दत्ताजीराव माने हे येळावी गावचे आणि माझंही गाव येळावी. खरं तर गावातल्या एका मोठ्या व्यक्तीनं केलेल्या कार्याचा हा गौरव आहे आणि तो कार्य, त्या कार्याचा गौरव आणि ते कार्य इतकं मोठं असताना माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला हा पुरस्कार मिळणं मला थोडंसं अवघडल्यासारखं झालंय. आणि हा पुरस्कार मिळवत असताना माझ्याकडे आनंदापेक्षा जबाबदारी फार महत्त्वाची आहे या दृष्टीने मी बघतो की हे जे कार्य आहे ॲडव्होकेट दत्ताजीराव माने सरांनी सुरू केलेलं शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या समवेत, ते कार्य आता पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावरती आलेली आहे. आणि आजची परिस्थिती अत्यंत प्रतिकूल असताना सुद्धा आपल्या बाजूला असणारी संख्या खूप कमी आहे, त्यांच्या बाजूची संख्या सर्वच बाबतीमध्ये प्रचंड असताना सुद्धा अत्यंत चिकाटीने, संयमाने, शिस्तीने आणि विवेकी वातावरणामध्ये ही चळवळ पुढे घेऊन जाण्याची जी जबाबदारी या पुरस्काराने माझ्यावरती आलेली आहे ती मी निश्चितच पुढे घेऊन जाईन. हा पुरस्कार स्वीकारताना मी या ठिकाणी माझी निवड केली याबद्दल समाजाची कृतज्ञता व्यक्त करतो आणि ही चळवळ पुढे घेऊन जात असताना आपण सोबत घेऊन जाऊ, आणखी काही साथी जोडू आणि हा जो विवेकी समाज निर्मितीचा ध्यास घेतलेला होता दाभोळकरांनी, ॲडव्होकेट दत्ताजी माने साहेबांनी आणि आपल्या समाजाने, तर तो ध्यास जो आहे तो सत्यामध्ये उतरवण्यासाठी आपण सर्व साथी एक दिलाने प्रयत्न करू अशी ग्वाही व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.